नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमदाबाद क्षेत्राची तीव्रता वाढून या ठिकाणी एक डिप्रेशन तयार झालेलं आहे आणि यातून एक कमदाबाचा पट्टा हा विदर्भापासून इकडे उत्तर मराठवाड्यापर्यंत अशा प्रकारे विस्तारलेला दिसतोय. सोबत हवेचं जोड क्षेत्रसुद्धा विदर्भ मराठवाड्याच्या आसपासच्या भागांमध्ये आहे. परिणामी राज्यात पाऊस हा वाढणार आहे. खास करून विदर्भ मराठवाड्याच्या या भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. त्यासोबत पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे कोकण आणि घाटातही चांगल्या पावसाचा अंदाज आहे. सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर पुण्याच्या उत्तरेकडील जे तालुके आहेत, जुन्नर, आंबेगाव याच्या आसपास चांगल्या पावसाच्या सरी सक्रिय आहेत. या व्यतिरिक्त कल्याण, डोंबिवली, ठाण्याच्या भागांमध्ये सुद्धा जोरदार पाऊस सरी आहेत. रायगडच्या काही भागांमध्ये पाऊस आहे, पालघरच्या भागांमध्ये पाऊस आहे, मुंबईच्या आसपास पाऊस आहे. आणि या व्यतिरिक्त राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये अधूनमधून हलक्या मध्यम सरी सक्रिय असलेल्या पाहायला मिळत आहेत. इकडे वर्धा असेल, अमरावतीकडे पाऊस आहे, छत्रपती संभाजीनगर शहरात पाऊस चालू आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्याही काही भागांमध्ये पावसाच्या सरी आहेत किंवा राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये ढगाळ हवामान, काही ठिकाणी पाऊस होतोय तर काही ठिकाणी थोडंसं सध्या पाऊस नाही आहे. मात्र येत्या 24 तासातील जर विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये आपल्याला नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर बीडचे उत्तर भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, हिंगोली, वाशिम हा जो भाग आहे या ठिकाणी मध्यम तर काही एक दुसऱ्या भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, पण बऱ्यापैकी मध्यम पावसाची शक्यता ही जास्त आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणेचा पूर्वेकडील भाग असेल, सोलापूर, सातारा, सांगलीचे बरेचसे पूर्वेकडील भाग असतील, धाराशिव, लातूर या ठिकाणी आपल्याला मध्यम पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे मुसळधार नाही, मात्र मध्यम पावसाच्या संततधाराच्या सरी अधूनमधून पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाटाच्या आसपासचा भाग असेल किंवा ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी लागून असलेला भाग असेल, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी राहतील. किनारपट्टीला मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पुण्यातील पश्चिमेकडील भाग असेल, सातारा पश्चिम भाग, कोल्हापूर पश्चिम, नाशिक पश्चिम मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पश्चिम भागांमध्ये राहतील. तर मधल्या भागांमध्ये हलक्या पाऊस सरी किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये आज पाऊस होण्याचा अंदाज आहे, बऱ्यापैकी चांगला पाऊस असेल. तर सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.